12वीचा विद्यार्थी एखादा माहित असेल, कारण पिक्चर पण निघाला आहे त्याच्यावर, उबंटूवर. माहिती आहे का एखाद्याला? तर उबंटूचा जो अर्थ आहे तो तुम्हाला मी एका कथेच्या स्वरूपात सांगणार आहे. एक मानववंशशास्त्रज्ञ असतो, अँथ्रोपॉलॉजिस्ट, तो आफ्रिकेच्या जंगलामध्ये जातो आणि तुमच्यासारखे मुलं मुली तिथे जमा असतात. मग त्या सर्वांना तो एकत्र करतो. तर त्यांनी एक जी चॉकलेटची टोकरी असते, ती चॉकलेटची टोकरी आणलेली असते आणि तो ती 100 मीटरच्या एका झाडाजवळ ती ठेवतो आणि त्या आदिवासी मुलांची तो शर्यत लावतो आणि तो "On your mark, get set, go" असं म्हणतो. तर ती जी आदिवासी बालके असतात, ही जी रानपाखरे असतात, ही एकदम आपले जे नागरिक, जे विद्यार्थी आहे, जे करिअरिस्ट आहे, म्हणजे फक्त ते स्वार्थासाठी आणि चांगली नोकरी मिळावी, चांगला पैसा मिळावासाठी फक्त ते आज शिकत आहे. तर असे जे तर तसे नसतात ते रानपाखरे. हे काय करतात? ते सर्व मिळून एकमेकाच्या हातात हात देऊन ते त्या टोकरीपर्यंत पोहोचतात आणि तिथे ते पोहोचतात. तर त्यांना तो विचारतो अँथ्रोपॉलॉजिस्ट, तो आश्चर्यचकित होतो, तुम्ही असं काय केलं? तर ते काय म्हणतात? उबंटू. मग त्याला तो अर्थ समजत नाही. मग त्याला विचारतात की तेव्हा उबंटू म्हणजे काय? तर ते म्हणतात, मी आहे कारण आम्ही सारे आहोत. मी आहे कारण आम्ही सारे आहोत. कारण कोणताही एकटा मुलगा जर जिंकला असता आणि त्याला ती पूर्ण टोकरी जर भेटली असती, तर त्यांनी जर ती एकट्यानेच ती तो खाऊ शकत नव्हता, पचवू शकत नव्हता आणि सर्वांना सामूहिक आनंद सुद्धा भेटला नसता. म्हणून त्यांनी सांगितलं की मी आहे कारण आम्ही आहोत. आणि म्हणूनच आपण आदिवासी संस्कृती बघाल तर ती सामाजिक, सांस्कृतिक कोणताही पैलू घ्या तुम्ही, तर ती पूर्णपणे सामूहिकता, सामुदायिकता याच्यावरच अवलंबून आहे. त्याच्यामध्ये स्त्री पुरुष समानता सुद्धा आहे. आणि म्हणूनच आज पहा तुम्ही, एकदा अंबानी किंवा अदानी किंवा अंबानी अदानी सारखे जे लोक आहेत, 1% लोक, त्यांच्याकडे 78% जी संपत्ती आहे ती त्यांच्या हातात एकवटलेली आहे. त्यामुळे ते खुशी राहू शकतात का? नाही. आणि आदिवासी संस्कृती तुम्ही बघा, आदिवासी जेव्हा शिकारीला जातो तर त्याच्यासोबत जर 15 जण असले तर त्या शिकारीचे 15 हिस्से होतात. एवढंच नव्हे तर त्याच्यासोबत जर कुत्रा सोबत असेल तर कुत्र्याला सुद्धा त्याचा हिस्सा भेटतो. याला काय म्हणतात? समान वाटा. परंतु आजची जी व्यवस्था आहे, आजची व्यवस्था तुमच्यावर येणारा जो धोका आहे त्याबद्दल मी तुम्हाला सावध करू इच्छितो आणि तुमच्यापेक्षाही तुमच्या पालकांना. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आता जी नवीन जी पॉलिसी आलेली आहे, नवीन पॉलिसी कोणती आली आहे? एज्युकेशन पॉलिसी आलेली आहे, NEP. त्याच्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी तिथे क्लस्टर उभं करणार आहे. म्हणजे जे आदिवासी वाड्या वस्त्यावर ज्या शाळा आहेत, त्यांची पटसंख्या कमी आहे, ह्या शाळा ते बंद करणार आहे येणाऱ्या काळामध्ये. त्यामुळे एक प्रकारे पुन्हा एकदा हे मनुस्मृती इथे लागू करणार आहे आणि मनुस्मृती लागू करून पुन्हा आम्हाला एकदा शिक्षण बंदी हे करणार आहे. आणि याचाच पाऊल म्हणून ते काय म्हणतात की स्किल डेव्हलपमेंट, स्किल डेव्हलपमेंटच्या नावाखाली ते 1 ते चौथी पाचवी पर्यंत जे मुलं आहे त्यांना ते काय शिकवणार आहे? स्किल. जर तुम्ही कुंभार असाल तर तुम्हाला माती काम शिकवलं जाईल, तुम्ही सुतार असाल तर तुम्हाला सुतार काम, लोहार असाल तर लोहारचं काम, तुम्ही जर नाभिक असाल तर तुम्हाला ब्युटी पार्लरचं आणि कटिंगचं काम असं ते स्वीकारणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा हे आपल्याला काय करणार आहे? जाती आणि वर्ण हे पक्के करत आहे. आणि सर्वात कमी पटसंख्या असलेल्या जवळपास 10,000 शाळा ज्या आहेत त्या बंद होणार आहे. आणि आदिवासी आणि बाबासाहेबांचा आपण पाहिलं असेल की नुकतीच 6 डिसेंबर होऊन गेली. 6 डिसेंबरला काय झाले होते माहिती आहे का कोणाला? बाबासाहेबांचे महापरिनिर्वाण झाले. ते 68वे महापरिनिर्वाण चैत्यभूमीला मोठा कार्यक्रम झाला, तसेच प्रत्येक गावागावात कार्यक्रम झाले. तर या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानाच्या द्वारे आम्हाला शिक्षणाचा हक्क दिला, रोजगाराचा हक्क दिला, यावरच हे कदा आणू पाहत आहे. आणि शाळा बंद करून पुन्हा एकदा शिक्षण बंदी करून आम्हाला वेळ प्रकारे करू पाहत आहे. आणि आम्हाला जे संविधानाच्या नुसार आम्हाला रोटी, कपडा, मकान, शिक्षण, आरोग्य हे ज्या सुविधा भेटल्या होत्या या हे दस्त करणार आहे. आणि म्हणूनच ही मी कौतुक करेल की ॲडव्होकेट दत्ता भुतेकर साहेबांनी 89 साली आदिवासी एरियामध्ये येऊन आदिवासींना त्यांनी शिक्षणासाठी.